ो काय चालू आहे बायको बायको नाही साला आहे तिच्याकडे फोन दे अहो आमच्याशी बी बोला कधी मधी अस का सांग बर का मग सातगुणीला पस्तीस किती होते खांबा दाजी ताईकडे फोन देतो आता कसा आला वाटणीवर ताई तो या बैलाचा म्हणजे तो या नवऱ्याचा फोन आहे हॅलो काय काय चालू आहे पंका आणि टी व्ही चालू आहे अवा गुटण्यात मींदू काम काय चालू आहे भांडे घासत होते मी नु का भांडे घासू लागा ला। तुम्ही बायले आहे का बयायवानी भांडे घासल तुले मजाक समजत नाही का मजाक करत होते का तुम्ही तुला आवडतो का मी खरं सांगू का खोटं खरं सांग ना मले तुम्ही जर बी आवडेल नी पण तुमची प्रॉपर्टी पाहून मी हाव मनेले लग्नासाठी इतकं बी खरं नव्हतं सांगायचं ए पोट्या भाकर काल चाललं मलिनी खायची भाकर तुम्ही का अरे त्या झिपऱ्या पोहरीसाठी भाकर सोडतो का तुम्ही घ्याला उघडून मलिनी खायची भाकर मर मग तसाच तुमचे बाबा मला झिपरी म्हणते काय त्याच्याकडे लक्ष लोक देऊ गोळ्या चालू याच्या आधी कुठे लपड चालू होत का तुमचं नाही एकदम कोरा पिशे मी <laughs> तू चालू होत का कुठं लपड खरं सांगू का कोट खरं सांग पण मला आटेक येणार नाही इतकंच खरं सांग मी द्वंदा पळून जायल होते